हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं इयत्ता 9वीसाठी घेतल्या जाणाऱ्या रयत ऑलिम्पियाड या स्पर्धा परीक्षेमध्ये सामान्य ज्ञान हा जो विषय आहे तर त्यावर आधारित काही सराव प्रश्न पाहूया, जेणेकरून या परीक्षेला या विषयाशी संबंधित प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातील याचा अंदाज येईल आणि त्या पद्धतीनं त्या परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला मदत होईल. तर पहिला प्रश्न आहे, बायोगॅसचा प्रमुख घटक कोणता वायू आहे? CNG, methane, hydrogen की LPG? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मिथेन हा बायोगॅसचा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या हरितगृह वायूमध्ये जागतिक तापमान वाढीची सर्वाधिक क्षमता आहे? Methane, carbon dioxide, nitrous oxide की क्लोरोफ्लोरोकार्बन? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, क्लोरोफ्लोरोकार्बन. पुढचा प्रश्न, अलीकडेच आंतरराष्ट्रीय संशोधकांच्या पथकाने तामिळनाडूच्या तुतीकोरीमधून प्लॅटिसेप्स जोसेफी नावाची नवीन प्रजाती शोधली, हा कशाचा प्रकार आहे? फुलपाखरू, दुर्मिळ वृक्ष, साप की सरडा? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, साप. पुढचा प्रश्न, महासागर वनीकरण या शब्दाचा संदर्भ टिंबटिंब. पहिला पर्याय, तेल खाणाऱ्या सूक्ष्मजीवांद्वारे तेल गळती रोखणे. दुसरा, मोठ्या फिशिंग नेटद्वारे मासेमारी क्रिया प्रतिबंधित करणे. किनाऱ्यावरील धूप रोखण्यासाठी समुद्रकिनारी असणाऱ्या नैसर्गिक वनस्पतीचे संरक्षण. आणि चौथा पर्याय, वातावरणातील कार्बन काढून टाकण्यासाठी समुद्री शैवाल शेती करणे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वातावरणातील कार्बन काढून टाकण्यासाठी समुद्री शैवाल शेती करणे. पुढचा प्रश्न, आम्ल पाऊस होण्यास जास्त जबाबदार असलेला प्राथमिक वायू कोणता? CO2, SO2, NO2 की O3? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, SO2. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते घरातील वायू प्रदूषणाचे प्रमुख स्रोत आहे? ऑटोमोबाईल एक्झॉस्ट, ज्वालामुखीचा उद्रेक, मोल्ड स्पोर्स की औद्योगिक उत्सर्जन? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मोल्ड स्पोर्स. पुढचा प्रश्न, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या आधारे चालणारा ऊर्जा प्रकल्प कोणता? भूऔष्णिक, पवनचक्क्या, जलविद्युत की आण्विक शक्ती? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जलविद्युत. पुढचा प्रश्न, अन्न साखळीतील शाखांच्या मालिकेस काय म्हणतात? अन्नजाळे, अन्न प्रणाली, अन्न पातळी की परिसंस्था? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अन्नजाळे. पुढचा प्रश्न, दक्षिण अमेरिकेतून खालीलपैकी कोणते उत्पादन भारतात आणले गेले? पेरू, मिरची, मेथी की कॉफी? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मिरची. पुढचा प्रश्न, पृथ्वीच्या वातावरणात सर्वाधिक प्रमाण कोणत्या वायूचे आहे? नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड की हायड्रोजन? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नायट्रोजन.